उच्च न्यायालयाने नागपूर खंडपीठाने मोठा निर्णय दिला आहे. उद्या होणारी मतमोजणी आता होणार नाही आहे, ती एकवीस तारखेला होणार आहे. यामध्ये निर्णय दिला आहे. याचे वकील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, अ, कशा पद्धतीची ही अ, निर्णय दिला आहे, अ, काय ग्राउंडवर हा निर्णय देण्यात आला आहे?
माननीय उच्च न्यायालयाने आजचं election आणि वीस तारखेचं election हे झाल्यानंतर दोन्ही election चं counting ऑफ वोट्स आणि डिक्लरेशन ऑफ election रिझल्ट हे सोबत अ, करण्यात यावं असा आदेश पारित करण्यात आलेला आहे.
अ, हे क- करण्यामागे कोर्टाचा काय उद्देश होता? यासोबतच अ, आचारसंहितेचं उल्लंघन हो- होणार नाही याची काळजी घेण्यासाठी प्रशासनाला कसे निर्णय देण्यात आले, काय?
आचारसंहिता देखील ही वीस तारखेपर्यंत कायम ठेवण्यात आलेली आहे आणि फ्री आणि फेअर election होण्याकरिता सदरचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने देण्यात आलेला आहे.
अ, या निर्णयामुळे अ, स- सगळ्या राज्यात अ, नगर परिषद आणि नगर प- पंचायत निवडणुकांमध्ये आता election चे जे निकाल आहेत ते एकवीस तारखेपर्यंत लांबणीवर पडलेले आहेत. यामुळे ए, अनेकांचे आनंद हा थोडासा हिरमुस झाला असेल, परंतु या म- सगळ्या पाहण्यासाठी अ, राहावं लागेल आणि आचारसंहिता सुद्धा एकवीस तारखेपर्यंत लागू राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट अतुल गवई सोबत ऋषभ फरकुंडे, L S Marathi, Nagpur.